आपण बोला. आज आपण सर्वजण आपल्या माळेगाव कारखान्याच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्यासाठी काय करायचं या संबंधांना विचार करण्याकरता आपण एकत्र आलेलो आहोत. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की साठ वर्षापूर्वी, पासष्ट वर्षापूर्वी आपल्या वाडवडिलांनी, जुन्या जाणत्या माणसांनी सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. त्यावेळेला त्याच्या त्यांना पावणे चारशे रुपयाचा एक शेअर अर्ध्या एकराचा ठरला होता. त्या शेअरचे पैसे भरायचे सुद्धा त्या काळात शेतकऱ्यांच्या पैसे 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 नव्हते. अनेक शेतकऱ्यांनी शेअर घेण्याकरता घरातलं धान्य विकलं, सोनं नाणं मोडलं, कर्ज काढलं, पाहुण्यांकडून पैसे आणले आणि अशा पद्धतीनं हा माळेगाव कारखाना आपल्या जुन्या माणसाने सुरू केला. कोणासाठी केला? पुढच्या पिढीला त्याचा फायदा व्हावा. आपण सगळी मंडळी शेतकरी आहोत. शेतकरी आपला व्यवसाय आहे आणि आज शेतीमध्ये दोन पैसे मिळवायचे असतील तर दुधाचा धंदा, ऊसाचा धंदा, हे दोनच धंदे असे आहेत की शेतकऱ्यांच्या प्रपंचाला हातभार लावणार आहेत. असं मान मोडलेला असो. आणि त्यातला आपला हा साखर कारखाना ऊसाचा धंदा आहे. साठ वर्षामध्ये कारखान्यातल्या कारखानदारीमध्ये अनेक स्थित्यंतरं झाली. कारखाने मोठे झाले, डिस्टलरी प्रकल्प सुरू झाले, कोज्याचे प्रकल्प सुरू झाले, इथेनॉलचे प्रकल्प सुरू झाले.
बगासपासून त्यांना पदार्थ तयार करण्याचे प्रकार सुरू झाले आणि अशा पद्धतीनं आपल्या सहकारी साखर साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होत गेलं की त्यातून अधिकचे दोन पैसे मिळावेत. त्याच पद्धतीनं आपल्या कारखान्यानं सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केला आहे. एक हजार टनाचा कारखाना दीड हजार झाला, दोन हजार झाला, अडीच हजार झाला, चार हजार झाला, साडेसात हजार झाला, साडेआठ हजारांनी चालतोय. हे परिवर्तन आहे. डिस्टिलरीचा प्रकल्प झाला, इथेनॉलचा प्रकल्प झाला, कोजनचा प्रकल्प झाला, कॉलेज झालं, कार्यालय झालं, आपल्या सर्व सभासदांना त्याची सोय व्हाय सोय झाली. प्रपंचाला दोन पैशाचा हातभार लागला. कॉलेजच्या सुसुविधेमुळं मुलं शिकली, मुली शिकल्या, जगाच्या पाठीवरती आपल्या सभासदांची मुलं मुली गेली. आणि अशा प्रकारचं परिवर्तन आज आपल्या ह्या कारखान्यामध्ये चालू आहे. काय चाललंय? काय झालं का गेल्या पाच वर्षामध्ये? अहो आपले खलाटे निवडून आले, निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलं, निवडून आले तर सर्टिफिकेट दिलं, सतरा नंबरचा फॉर्म दिला, बिचारा घरी गेला, त्यांनी पुन्हा मतमोजणी घ्यायला लावली, बारामतीतले गुंड गोळा केले, फेकाफेकी केली आणि ह्याला पराभूत झाल्याचं जाहीर केलं आणि त्याचा उमेदवार निवडून आल्याचं जाहीर केलं. म्हणजे इतकी गुंडगिरी जगाच्या पाठीवर कुठं पाहायला मिळायची नाही. काय करायचं? तुम्ही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने या ना निवडून, कोण ना कोणत बारा साडेबारा हजार मतदान झालं, ते शेहेचाळीसशे मत बाद निघाले. काय केलं? त्या पेट्याला सील केलेलं आहे, पेट्या उचलून नेल्या, खाजगी जागी ठेवल्या, दाखव दाखव मा बाहेरचं मासं ठेवले दाखवलं आणि त्या ज्या मतपत्रिका ते चार मासं रात्रीच्या आत सोडली. आणि त्यांनी काय काम केलं, आपल्या पेनाच्या पत्रिका असते त्यांना नुसती शाईची रेग मारली, शाईची रेग मारली की पत्रिका बाद होती. आणि अशा पद्धतीनं शेहेचाळीसशे पत्रिका पत्रिका बाद केल्या, आपल्या खलाट्यांना पराभव जाहीर केला. काय चाललंय? आज निवडणूक लागायची, मुदत संपली, सहकार कायद्याप्रमाणे निवडणूक आहे. ही निवडणूक कुणाची आहे? की ज्या लोकांनी हा कारखाना ते शेअर घेतले त्या लोकांमधून संचालक मंडळ निवडायचा अधिकार त्या सभासदांना आहे. करू द्या ना त्यांची त्यांना, कोणाला निवडायचं तेवढं निवडू द्या, करू द्या. काय त्याचा पूर्ण नवीन मुलाला हाताखाली आल्या, चांगला करत कारभार करतील, काय नाही. आम्हाला सांगितलं म्हणजे तुमचं वय झालं आहे, आता मला खायला लागत नाही रे, आता खाण्यासाठी कारखान्यात नकोय बघायला, काही बोलतात. आणि अशा काही गोष्टी करायच्या, चुकीचं वागायचं, दमदाट्या करायच्या. आता ते कोणी ऐकून घेणार नाही. मागच्या वेळेला सरकार वेगळं होतं, आत्ताचं सरकार न्याय देणारं सरकार आहे. त्या सरकारच्याकडे आपण जाऊ शकतो, आपल्यावरती होणारी अन्यायाची दाद त्याच्याकडून मागू शकतो, अशी आजची परिस्थिती आहे. काय घाबरायचं कारण आहे? आता काय लोकांनी सांगितलं म्हणजे सगळे याद्या चालल्यात, सोसायटी याद्या बाकी याद्या चालल्यात. आता भारतात का काय कोणास ठाऊक, लक्षात हा. त्यानंतर कोणाचं साहेब त्याच्या याद्या चालल्यात, बाकीचं काय इतर आहे त्याच्या याद्या चालल्यात, त्याला बोलायचं दम द्यायचा, कोण कुठं कामाला यायचं याद्या चालल्यात. गेल्या वर्षी गेल्या मागच्या इलेक्शनला आमचे सर आहेत येसकर सर, त्यांचे जावई आसामला कलेक्टर होते. त्या कलेक्टरला फोन केला, म्हणजे तुझ्या पा सासऱ्याला सांग मला मला मध्ये आला. आता बघा कुठं अन्याय चाललाय. त्याने बेबे केला फोन, काय करणार? म्हणजे अशा पद्धतीचा विचार आहे. ज्या संस्थेचा जो सभासद आहे त्या सभासदाला त्या संस्थेचं भलं वाईट करण्याचा अधिकार आहे, त्याला ठरवू द्या. बरं, ह्यांच्या कारभाराची पद्धत म्हणजे काय सांगायचं तुम्हाला? ते बघा, दोन शुगर साखर कारखाना त्यांचा आहे, छत्रपती कारखाना त्यांच्या आधिपत्याखाली चालतो. तो दोन शुगर कारखाना अडीच हजाराचा टनाचा असताना तो साडेसात हजाराचा टनाचा झाला. आणि छत्रपती सहकारी साखर कारखाना आज म्हणजे दिवस म्हणजे गो गोटतो गोटतोय अशी अवस्था आहे. दोन्हीकडे हेच आहे. काय यांना तुमच्या आमच्याबद्दल प्रेम आहे मला सांगा? काय यांना नैतिक अधिकार आहे आमच्या प्रपंचावरती बोलायचा? कितीतरी गोष्टी आहेत.
आणि हे जे चाललंय हे अतिशय चुकीचं चाललंय. हे आपण थांबवलं पाहिजे. हे आपण नाही थांबवलं तर अडचण होईल. चांगलं चांगलं म्हणायचे त्यांच्याकडे तयारी नाही, बरोबर आहे बरोबर म्हणायचं तयार नाही. आता इलेक्शन लागलं, आम्ही पॅनल करतो असं दिसले त्यांना, आम्हाला निरूप निरूप आपण एकत्र बसू, तुम्ही पाचही वर्ष चेअरमन राहा. संचालक म्हणलं तुमचं तुम्ही निवडा, आमचं मी तुम्हीच निवडा. बघा राजा बदल झाला. अहो कोण सत्ता सोडतं का? सोसायटीचा कमिटीचं बाहेर व्हायचं म्हणलं तर त्याचा जीव खालीवर होतो. या ही तर मा कारखाना आहे, कारखान्याचा सत्ता कोण सोडतंय? पण नुसती दिशा बोल आणि बोलता बोलता करायचं. आम्ही सांगितलं, म्हणलं बाबा आम्हा आम्हाला तुमचं ते काय गादी नको आणि ती मामा सीट नको आणि तुमचं चेअरमन पद नको, आम्ही आमच्या लोकांत जाऊ, लोकांच्या बरोबर चर्चा करू, लोक जसं सांगते ते आम्ही करू. काय चुकलं का? कारण ते त्यांचं दाबायचे दात वेगळे, खावायचे दात वेगळे. आताच महिन्यापूर्वीच निवडणूक झाली छत्रपती कारखान्याची, पृथ्वीराज बापूंनी जाहीर केलं, मेळावा बोलावला. त्यामुळे मेळाव्यात सर्व पक्षी मेळावा म्हणजे मी बी येणार. आले बसले, काय सांगितलं? म्हणजे सगळे अधिकार तुम्हाला, चेअरमन तुम्ही, संचालक मंडळ तुम्हीच निवडा, काय अडचण नाही, मी नुसतं तुम्हाला मार्गदर्शन करायला येणार. बिचारे बापू बोळ काय सांगायचे. होय म्हणलं, बसले पॅनल ठरवायला. मग बापूला सांगितलं, म्हणजे तुम्हाला एकवीस पैकी सात, मला सात आणि बरणे मामाला सात. आता ह्यांची सात कुठे चालायची? खेळ का डीपी डीपी का खेळ सगळ्याचा. हे आपल्या प्रपंचाचं आपल्याला होऊ द्यायचं नाही, आपल्या कारखान्याचं वाटोळ होऊ द्यायचं नाही. हे आपण सर्वजण समजून घ्या. जर कारखाना आपला चालला नाही तर आपल्याला काय अवस्था होईल? तर आपल्यातनं उसाचा धंदा बाजूला करा. आपल्या शेजारचे छत्रपती कारखाने आपले पाहुणे आहेत, त्यांची काय अवस्था झाली बघा. फलटणचा कारखाना बंद होता, त्याची काय अवस्था झाली बघा. साखरवाडीच्या मंडळीची याचा आत्ता कारखाना सुरू झाला आहे नव्हता, काय अवस्था झाली बघा. पाटसच्या कारखान्याची काय अवस्था झाली, ती आपली अवस्था होईल. ह्याला नाही जमायचं. त्याचं कारण असेल, ह्यांनी केलं मोठे कारखाने, अडीच हजाराचा कारखाना साडेसतरा साडेसतरा हजाराचा केला. आणि सभासद म्हणाल तर एक बी नाही, हेच एकटे सभासद.
सगळ्याचा ऊस गोळा करून आणायचं. आता या या सीझनला काय केलं, आपल्या हे तिन्ही कारखाने चेअरमनला बोलावं, छत्रपती सोमेश्वर माळेगाव, आणि बसले. म्हणजे आठ अठ्ठावीसशे रुपये ॲडव्हान्स काढायचा, अठ्ठावीसशे वर काढायचा नाही. ह्याचं काय चाललं नाही हो. हे मग म्हणायला लागले अठ्ठावीसशे ॲडव्हान्स काढला. फलटण कारखाने एकतीसशे काढला, साखरवाडीने एकतीसशे काढला. कोण थांबतंय तुमच्यासाठी? सगळा गेटकेचा ऊस तिकडे गेला. तेच आपण एकतीसशे रुपये नंतर दिले, कारखाना बंद झाल्या अगोदर दिले असते, आपला लाख सव्वा लाख दीड लाख टन अजून कृषी वाढलं असतं, आणखी दोन पैसे मिळाले असते. त्यांना काय फिकीर नाही, त्यांच्या कारखान्याला ऊस मिळायला पाहिजे. हे सगळं चाललंय ते त्यांच्यासाठी चाललंय, तुमच्या आमच्यासाठी काय नाही. जागे व्हा, लक्षात आलं का? नाहीतर आपलं काय खरं नाही. समजून घ्या. आता तिथे सांगतात की म्हणजे माळ माळेगावचा कारखाना साडेसात हजाराचा टनाचा केला म्हणून म्हणले ते नदीचं पाणी दूषित झालं. अहो ते पाणी दूषित होऊ नये म्हणून तुमच्या संचालक मंडळानं आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये खर्च केल्यात, चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च केला, हे सांगायचं राहून गेले. साडेसात हजाराचा कारखाना झाला म्हणून पाणी न खराब झालं, शोभतं का बोलायला? काही बोलायचं त्याला पर्याय दुरुस्त्या करता येतात, ते पाणी वेगळ्या पद्धतीने शुद्ध करता येत. मशीन लावली, चुकीच्या माणसाकडून लावली, चुकीच्या पद्धतीने लावली, ते झाकून ठेवायचं. साडेसात हजाराचा कारखाना केला, चार हजाराचा, म्हणून पाणी खराब झालं. पाणी खराब होतं त्याच्यासाठी सोल्युशन आहे, पर्याय. अहो मध्यंतरी ते प्रल्हादसिंग पटेल केंद्रीय मंत्री आपल्या गावात आले होते. ते आमच्या युवराज पाटलांच्याकडे मुक्कामाला होते. भाजपचा एक नियम आहे, मंत्र्याने कुठल्या हॉटेलात उतरायचं नाही, कार्यकर्त्याच्या घरी उतरायचं. मग ते आमच्या युवराज पाटलाच्या घरी उतरायला आले. त्यांच्याकडं पर्यावरणाचं दिल्ली दिल्लीचं जगा देशाचं खातं आहे. काकाला मी बोलून घेतलं, सकाळी उठल्यावर म्हणलं काका जरा बोलू आपण त्यांच्याकडं. आम्ही गेलो, बोललो त्यांना, मला साहेब असं असं आहे असं असं आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलं आणि आम्हाला दोघांना सांगितलं तेव्हा का मी पुढच्या दोन महिन्यात येणार आहे. त्यावेळेला दिल्लीची माझी टीम येईल, मी राज्याची टीमसुद्धा बोलवतो आणि नदीचा सर्वे करू आणि त्यात काय उपाययोजना करायची त्या मार्ग आपण काढू. टीम आलेलं कळलं काय केलं आहे बाजाराने, सगळं कावरे खोलं केलं, पाणी धुवून लावले नदीचं, की ते कळलं नाही पाहिजे कुठं पाणी खराब निघतंय, कुठं खराब येते. ही इतकी आपल्याबद्दलची आस्था आहे. त्यांनी केलं नाही ते नाही, ते केंद्रीय मंत्री करत होतं त्याला करून दिलं नाही.
काय सुद्धा नाही त्याला. अहो इतकंच काय, छत्रपती कारखान्यामध्ये उभा करताना पवारसाहेबांचे वडील आबा त्या कारखान्याचे फाउंडर डायरेक्टर, अजितरावचे वडील तात्यासाहेब त्या कारखान्याचे डायरेक्टर व्हाईस चेअरमन, अजितरावचे दुसरे चुलते आप्पासाहेब त्या कारखान्याचे डायरेक्टर चेअरमन आणि एम डी, अजयराव त्या कारखान्याचे डायरेक्टर. त्या भागातल्या सभासदांनी त्यांच्यावरती प्रेम केलं, तीन पिढ्याला तिथे निवडून पाठवलं. काय केलं? कारखान्याची वाट लावली. काय त्याला तुमच्या सु सुतक नाही, तुमच्याबद्दल काही नाही. आपण सावध व्हा, आपल्या मुलाबाळाच्या प्रपंचाचं बघा, नाही तर काय करा नाही. आम्ही अनेक जणांना म्हणतो, अहो सदुसष्ट सालापासून बारामती तालुका तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला मतं देतो. पहिल्या इलेक्शनला मतं दिलं, तुम्ही आमदार झाला, मंत्री झाला, राज्यात गेला, पुढे अनेक कुणी दिल्लीला गेलं, कुणी मुंबईला आलं, त्या लो लोकांनी तुम्हाला भरभरून मतं दिली. त्या मताचा कोणी पैसा मागितला का हो? त्या मताबद्दल त्याला जेवाय मागितलं का हो? त्या मत याला जाताना वाहन मागितलं हो? जाण्याचा खर्च मागितला हो? प्रत्येक सभासद पदाच्या खर्चानं आला, पदाच्या घेणं आला, मत यांना दिले, मोठे केले. त्यांनी कसं वागायला पाहिजे की ज्या सभासदाने आम्हाला मोठं केलं त्याची जाणीव ठेवायला पाहिजे. काय जाणीव आहे? तुमच्या कच्च्या बच्च्याच्या तोडता घास काढून घ्यायला निघाला. छत्रपती कारखान्यामध्ये अडचण झाला, आज माळेगाव अडचणीत आहे. त्यांनी आता पत्रकार परिषद सांगितलं, म्हणजे असं असं आहे, आम्ही आकडेवारी तुम्हाला सगळी देणार आहे, आम्हाला थोडंफार कळतंय. असं किती खोटं बोलायचं? आता तुम्ही मला सांगा, माळेगाव कारखाना साठ वर्ष झाली, कधी पतसंस्थेचं कर्ज काढलं नाही. हे बघा, माणूस कर्ज साव खाजगी सावकाराचं केव्हा काढतो? सोसायटीचं कर्ज मिळायचं थांबलं तर बाकीदार झाला, मग राष्ट्रीयकृत बँकेकडे जातो, तिकडे थकबाकी मिळायचं थांबलं, मग तो खाजगी सावकाराकडे जातो, जातो का नाही? तसं त्याचं जिल्हा बँके पैसे देणार, राष्ट्रीयकृत बँका पैसे देणार, म्हणून हे पतसंस्थेकडे पैसे मागायला गेले. म्हणजे काय आपल्या कारखान्याची अब्रू वाढ किती पती वाढवली बघा.
तेवीस चोवीस कोटी रुपये त्यांनी काढले तेव्हा मध्यंतरीचे पगार पैसे झाले. आता मध्यंतरी बत्तीसशे बत्तीस रुपये दिले, कर्ज काढलं. का काल सुद्धा शंभर कोटी रुपये काढले, कर्ज काढायचे पैसे द्यायचे. आता तुम्ही मला सांगा, हे साडे बत्तीसशे द्यायला ह्यांना पैसे नाहीत, पुढचं फायनल कशात देणार तुम्ही द्या का? कर्ज काढाय जी साखर आहे, जे अल्कोहोल आहे, जो विजेचा पैसा आहे तो वजा जाता सुद्धा ह्यांच्याकडे पैसे नाही. आज तुम्हाला दिलेले बत्तीसशे साडे बत्तीसशे हे सुद्धा कर्ज काढून पूर्तता केलेली. पुढचं प-, पेमेंट कसं होणार बघा. तुम्हाला सगळं आम्ही किती साखर शिल्लक आहे त्याचा हिशेब देणार, बाजारभाव किती हिशेब देणार, त्यात उचल किती केली राहते, पोत्याला किती पैसे राहिले त्याचा हिशेब देणार आहे. लक्षात आलं का? त्याच्यानंतर अल्कोहोलमधनं किती पैसे देणार आहेत, बाकीच्या वेजेचे पैसे किती येणार देणार आहेत, आणि मग सभासदाला भाव द्यायला पैसे कुठून आणणार हे सांगायचं आहे. आपण आयला त्यांना विचारा बाबा काय करणार आहे. अहो आपली डिस्लरी पंचवीस तीस कोटीची असेल, ते एका शंभर कोटी कर्ज काढले. शंभर कोटी मजूर मजूर कर्ज घेतल्यात, दहा कोटी रुपये उचलल्यात, आता बाकीचं उचलायचं. तुम्ही सांगा, थकबाकीदाराचा प्रपंच कसा होतो, स्वभांडवलदाराचा प्रपंच कसा असतो? अशी आपल्या कारखान्याची अवस्था त्यांनी केलेली आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला एकत्र आल्याशिवाय आपल्या सगळ्यांना हे सगळे आपले सवाल आहेत, अडीअडचणी आहेत ना, हेवे दावे आहेत. तो पंचायतीला मला असा म्हणला, सोसायटीला तसा म्हणला, अमक्या वेळेस तसा म्हणला, मला पाणी अडवलं, सगळं डोक्यात काढा. हे जर आपण डोक्यात ठेवून बसलो तर आपलं सगळं अडत. मगाशीच कोणतरी सांगितलं, आपण सगळ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. आपलं जे आपलं जे काय हे पॅनल आहे हे शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यासाठी उभं केलेलं पॅनल आहे. शेतकरी त्याची जात आहे, शेतकरी त्याचा पक्ष आहे, आणि अशा पद्धतीचं आपलं हे पॅनल आहे. तुम्ही आम्ही सगळेजण आपण नेते आहोत, कार्यकर्ते आहोत. आपण सर्वांनी याचा विचार केला पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. खूप गोष्टी आहेत. आता बघा त्यांची बी यादी येईल, कालची यादी आली, ती म्हणतात ती यादी खोटी होती, खोटी नव्हती, यादी खरी होती, पण लोकांच्या तक्रारी गेल्या, मग ती बदलायची ठरली. मग बदलायचं कसं, मग मुलाखती घ्यायच्या, ती यादी खोटी होती म्हणायचं. आता तुमच्या ऑफिसातली यादी बाहेर पडली, खोटी म्हणायची होय, मग सांगायचं खोटी, बरं बाबा खोटी. आता खरी मग यादी बाहेर येईल, त्या यादीमध्ये या मागच्या चुका करणारी माणसं असणार आहेत, ध्यानात घ्या. जनरल कुठल्याही सहकारी संस्थेची जनरल मिटिंग हे सुप्रीम कोर्ट असतं, ते जो निर्णय घेतो तो फायनल असतो. आपल्या काय महिन्या जनरल आपल्या या संचालक मंडळानं काय केलं, जनरल मिटिंगचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय उधळून लावला, खोटं प्रोसिडिंग लिहिलं आणि आपल्या पुढे ठेवलं. आपण सगळेजण एकत्र आलो, ते हाणून पाडलं, म्हणून तुमची आमच्या आज निवडणुकीला तुम्हाला संधी आहे. ती गावं अकरा जोडली असती, त्यांनी मुंबईवरची यादी पाठवली असती, हे उमेदवार जगाला तुम्हाला बसायला बोलायला संधी नसते आज. अहो काय सांगायचं तुम्हाला, छत्रपती कारखान्यात तेहतीस हजार सभासद केले, बत्तीस हजारांवर काय, त्याच्या पंधरा हजार सभासदाला कायच नाही. की येत्यात दर आठवड्याला दर महिन्याला येतात पाच किलो साखर आणि जे जनरल मिटिंगला पुढा घेऊन जातात, त्याला ऊस नाही, ताट नाही, त्यांना ऊस फेकवायचा, त्यांना त्यांनी साखर द्यायची. अशी अवस्था आहे. तीच अवस्था आपल्यामध्ये करायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. काही आता जे काही नवीन सभासद केल्या त्यांना ऊस नाही, नुसत्या जमिनी आहेत, पैसे यांनी भरलेत, मतासाठी सभासद केल्या का, तर हे कारखाना त्यांना संपवायचा आहे. हा कारखाना का संपवायचा, तर तुम्ही जे बारा चौदा पंधरा सतरा हजार टन ऊस गाळता तो ऊस त्यांच्या कारखान्यात पाहिजे. तो जर त्यांच्या कारखान्यात न्यायचा असला तर तुमचा कारखाना थांबवला पाहिजे, हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि मग तुम्हाला माहिती आहे, आता तिथं बघा अठ्ठा अठ्ठावीसशे रुपये दिलेत, लय तर शंभर रुपये देतात, संपलं त्यांचं. आता आपलं केलं एकतीसशे कर्ज काढून, पुढच्याला काय काय नाही. हे सगळे वातात केलेले, काय केले, खर्च कसे केले, आता काय सांगायचे. सहा लाखाचं बिल दहा लाखाचा चेक निघतो या, आमच्याकडे कागद आहे, लक्षात आलं का? इतक्या गोष्टीत काय काय तुम्ही बोला मोठा अनेक अनेक गोष्टी आहेत, आता काय बोलायचं. आणि अशा पद्धती हा बरोबर आहे. आता जो एमडी घातला ना आपला, एक नंबरचा चुकीचा माणूस आहे, त्यानं तीन कारखाने बंद पाडले. पाटाचा कारखाना तो तिथं चेअरमन असताना तो डायरेक्ट आपल्या एमडी असताना बंद पाडला. दुसरा नंतर मधला कारखाना बंद पाडला, त्याच्यानंतर बीडचा कारखाना त्याने बंद पाडला आणि ती पात्र आपल्या इथं आणले. साठ साठ लाखाची बिलं लगेच करतोय.
अरे सगळं संपवायचं तुम्हाला, सभासद चुकीचे वाढवायच्या, कर्ज करून ठेवायचे, सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या. जो कारखाना तुमचा महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना, एक आदर्श कारखाना म्हणून समज समजलं जायचं. माळेगावच्या सभासदाला मान सन्मान होता. चार पाहुण्यात तुम्ही गेला, माळेगावचा कारखाना सभासद म्हणलं माणसं सर्व सर्व बसून जागा तुम्हाला देत होती. काय अवस्था आहे आपल्या, कोणामुळे? अनेक गोष्टी आहेत. आता ही त्यांनी करून ठेवलेला बोजा फेडायचा आहे. मग पुन्हा आहेच छत्रपतीच्या पाठ पाठोपाठ जायचं, जायचं का आपण? नाही जाऊ चालणार. आपल्याला माहितीसाठी सांगतो, माळेगाव कारखाना कितीतरी गोष्टी त्यांनी केल्या. जेव्हा काय वसंतराव दादा मुख्यमंत्री होते, यशवंतराव मोहिते साहेब सहकार मंत्री होते, त्यांचा का कृष्णा कारखाना चांगला चालायचा. ते आजूबाजूचे शेतकरी इतर कारखाने उचलला घालायचे. वसंतराव दादा मुख्यमंत्री असल्यामुळे म्हणायचे, यशवंतराव नका त्या नवीन कारखान्याचा ऊस आणू, ती नवीन जन्माला आली बाळेत मरून जातील. ह्याने नुसतं वय म्हणायचं, खाली ऊसतोड चालू असायची. मग त्यांनी झोनीचा कायदा केला. तो कायदा असा केला की दुसऱ्या कारखान्याच्या कारखान्यात ऊस आणायचा असला तर त्या कारखान्याची पूर्व परवानगी घ्यायला पाहिजे. आता कोण परवानगी देणार हो? आपलं तर अर्ध पोट गेटकेन घेतल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. काय करायचं? असे मराठात अनेक काय कारखाने आहेत. आम्ही ते मुंबईला साखर संघात मिटिंग झाली आणि पाच सात कारखान्याचे चेअरमन आम्ही एकत्र आलो. त्यात कृष्णा काय म्हणजे आपल्या विखे पाटलाच्या कारखान्याचे चे चेअरमन होते, काळेसाहेब होते, कोल्हे साहेब होते, मुरकुडे साहेब होते, मी होतो, सगळे होते. आमचं बसून ठरलं, मला आता सरकारचं काय आपलं ऐकायचं नाही, आपण कोर्टात जाऊ. ठरलं आम्ही, म्हणजे आठ दिवसांपासून आपण निर्णय घेऊ. आम्ही आठ दिवसात मी मुंबईला गेलो, कोणीच नाही. मी फोन केले, अहो म्हणलं बसायला ठरलं काय? नाही म्हणजे ते आमचं आता कॅन्सल झालं, आम्हाला फोन आलाय, आम्हाला काय करायचं आता आपलं पोट जळतंय. आम्ही म्हणलं आपण नाही थांबायचं. मग आम्ही वकील हुडका सुरुवात केली. रामराजांनी आपल्याला मदत केली, आम्हाला एक वकील हुडकून दिले. आम्ही वकिलाच्याकडे गेलो, भेटलो. म्हणलं बाबा आमचं असं असं आहे. ते म्हणले आपण करू, नक्की यश नाही मिळू. मग त्यांनी सांगितलं आम्हाला दोन पक्षकार द्या. ते दोन पक्षकार असे द्या की एक विधवा बाई आहे, तिच्या नावावर जमीन आहे, ऊस आहे, कुठं सभासद नाही. आणि एक असं खातं, एक असा काय काय पक्ष कर द्या की अपंगाचं खातं आहे, त्या खात्यात नावावर ऊस आहे आणि तो कुठे सभासद नाही. आम्ही दोन पक्ष नेली माणसं, बाकी वकीलपत्रावर सह्या दिल्या, त्या ह्याच्यावरती सह्या दिल्या, अपडेटवर सह्या दिल्या, केस चालू झाली. मित्रांनो, तो निकाल माळेगाव कारखान्यासारखा झाला.